आषाढी वारी ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेचा एक अविभाज्य भाग असून ती केवळ एक धार्मिक यात्रा नसून सामाजिक सलोखा, शिस्त आणि एकात्मतेचे मूर्त स्वरूप आहे. या महत्त्वपूर्ण वारीचे यशस्वी आयोजन हे केवळ श्रद्धाळूंच्या सहभागावर नाही, तर प्रशासनाचे सुसूत्र आणि सजग नियोजनावरही अवलंबून असते. 6 जुलै 2025 रोजी पार पडलेल्या आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर 26 जून ते 10 जुलै या कालावधीत झालेल्या वारीचे नियोजन हे सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखालील काटेकोर नियोजन आणि धाडसी निर्णयामुळे वारी अधिक सुसंगत, सुरक्षित आणि शिस्तबद्ध होऊन यशस्वी झाली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या नेतृत्वाखाली आषाढी वारी 2024 यशस्वी झाली होती. या वारीत
पुढे वारकरी खुश आहेत, अप्रतिम खुश आहेत आणि त्यांना असं आनंदानं ऊर भरून आले लोक. जिथं 24 तास लागत होते तिथं लोक 8 तास, 10 तास, 10 तासाच्या वर कुठलाच माणूस गेला नाही. आणि खूप तुमचं आभार मानतात लोक मनापासून.
खूप खूप मेहनत केली होती.
हो हो.
पूर्ण टीमने मेहनत केली.
आणि तुम्ही सगळे असं तुम्ही यंत्रणेकडे पळून केल्यामुळं यंत्रणा पूर्ण पळाली आणि तुम्ही एकदम उत्तम, म्हणजे शब्द नाही.
आणि ती अंमलबजावणी व्यवस्थितपणे होत आहे की नाही याची खात्रीही स्वतः फील्डवर जाऊन केली. यावेळी गर्दीच्या ठिकाणी जाताना भाविकांना त्रास होऊ नये यासाठी त्यांनी पायी जाणे, बाईकवर जाऊन देखरेख आणि नियंत्रण ठेवले. त्यामुळे वारकरी भाविक यांना अधिक चांगल्या आणि वेळेत सुविधा देण्याची व्यवस्था अधिक तत्परतेने झाली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.